फ्रेंड्स, मी आहे तन्वी आणि आज आहे होळी. तर मग मी होळीच्या निमित्ताने हा व्लॉग शूट करत आहे. तर चला आपण व्लॉगमध्ये पुढे जाऊया आणि आजच्या दिवसात काय काय होतं ते बघूया. आणि तुम्हा सर्वांना हॅप्पी होली, तुम्हा सर्वांना ह्या होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा आहे आमचा नेहमीचा पाहुणा कावळा, जो की नेहमी 7:30 वाजता म्हणजे स्कूलच्या टायमिंगला येतो बरोबर. आणि मम्मीने त्याला पीठ दिल्याशिवाय तो अजिबात जात नाही, म्हणजे तो पीठ हातानेच खातो. तर आज धुलिवंदन असल्या निमित्ताने आम्ही देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला होता. तर ते मम्मी माझी पुरणपोळीचं सारण तयार करत आहे. ती चाळणीवरती सारण बनवते. आमच्याकडे पुरणाचं यंत्र पण होतं, पण मम्मी बोलली की आपण चाळणीवर बनवूया, कारण चाळणीवरती पुरण लवकर बनतं. पुरणपोळ्या तयार झाल्यावरती माझ्या मम्मीने पुरणपोळी, दूध, वरण भात आणि बटाट्याची भाजी याचा नैवेद्य दाखवला देवाला. नैवेद्य झाल्यावरती देखील आम्ही पुरणपोळी आणि दूध खाल्लं. संध्याकाळी आमच्या चाळीतलं सगळी छोटी छोटी मुलं होळीसाठी लाकडं आणि गवत जमवायला गेली. आणि हे बघा, रात्री होमजवळ गर्दी होती. सगळी लोकं इकडे होमाजवळ जमली होती. थोड्याच वेळात होम पेटवण्यात आला हा बघा. तर काही जणांनी होमात टाकायला नारळ आणले होते आणि काही काही जणांनी पुरणपोळीचा नैवेद्य आणला होता होमाला दाखवायला. दुसऱ्या दिवशी मी आणि माझ्या भावाने हे पाण्याचे बलून्स भरले होते. त्यानंतर दुपारी 12-12:30च्या दरम्यान रंगपंचमीला सुरुवात झाली. ते सगळे एकामेकांना रंगवत होते. मी आणि माझ्या मैत्रिणी आहोत. आमच्या चाळीतील रंगपंचमी ही नेहमी बघण्यासारखी असते. त्यानंतर दुपारी 1 सव्वाच्या दरम्यान मेदूवड्याचा नाश्ता होता सगळ्यांसाठी, चाळीतील रहिवाशांसाठी. आणि रात्री 8च्या दरम्यान आमच्या इकडे संकासूर आणि खेळे आले होते. ते प्रत्येकांच्या रूम वाईज एक एक खेळ सादर करत होते, एक एक गाणं म्हणत होते. तर या संकासूरचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोडेड आहे, तो तुम्ही नक्की एकदा चेक करा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि मग लास्टला आम्ही या संकासूरसोबत एक फोटो काढला, संकासूरचा पण फोटो काढला, संकासूरसोबत पण एक फोटो काढला. तर हे पाहते फोटोज. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.